नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व इयत्ता दहावीच्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला इयत्ता दहावीचं जे अंतिम वेळापत्रक आहे परीक्षेचं ते आलेलं आहे आणि तुमची जी वार्षिक परीक्षा आहे ती एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून नियोजित केलेली आहे आणि त्या संदर्भातला हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. यामध्ये परीक्षा कोणत्या दिवशी कोणता पेपर आहे हे आपल्याला समजेल. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे दहावीचा अभ्यास नक्की या उरलेल्या दोन तीन महिन्यांमध्ये कसा करायचा याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती उपलब्ध करून दिलेला आहे. दहावीचा अभ्यास कसा करावा यूट्यूबला सर्च करा, अतिशय सुंदर वेळापत्रक तुम्हाला दिलेलं आहे, त्याचा नक्कीच तुम्ही फॉलो केलं तर शंभर टक्के तुम्हाला आत्ताही नव्वद टक्क्यापेक्षा जास्त गुण मिळू शकतात. तर एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पहिला पेपर मराठी, हिंदी, उर्दू, गुजराती, कन्नड, तमिळ, तेलुगू, मल्याळम, सिंधी, बंगाली आणि पंजाबी या प्रथम भाषेचा पेपर होणार आहे. प्रथम हा फर्स्ट हाफमध्ये म्हणजे अकरा ते दोन या वेळेमध्ये होईल. दुसरा तीन ते सहा आहे, त्याच्यामध्ये जर्मन आणि फ्रेंच या भाषा आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर आपण जर पाहिलं तर दुसरा जो पेपर आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला प्रथम आपण जर पाहिलं तर अकरा ते दोन वाजेपर्यंत हा पेपर आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर वेगवेगळे जे व्यावसायिक अभ्यासक्रम आहे त्या व्यावसायिक अभ्या अभ्यासक्रमाचे पेपर या बावीस फेब्रुवारीला होणार आहे. जे विद्यार्थी याला ॲप्लिकेबल असतील त्यांनी पाहून घ्या आपला पेपर आहे की नाही ते. त्यानंतर चोवीस फेब्रुवारी आपण जर पाहिले तर याला विषय व विषय क्र संकेतांक जर आपण चेक केला तर द्वितीय व तृतीय भाषा त्याच्यामध्ये मराठी, कन्नड, तमिळ, तेलुगू, मल्याळम, सिंधी, बंगाली या भाषांचा पेपर असणार आहे अकरा ते दोन. त्याचसोबत मराठी संयुक्त याचा देखील पेपर हा चोवीस फेब्रुवारीला होणार आहे. आता जे तुमचे पुढचे ज्या लँग्वेज आहेत त्याच्यामध्ये सत्तावीस फेब्रुवारीला आपण जर विचार केला तर द्वितीय वा तृतीय भाषा त्याच्यामध्ये उर्दू, गुजराती, संस्कृत, पाली, अर्ध मागधी, पर्शियन, अरेबिक, अवेस्ता, पहलवी, रशियन या भाषा आहेत. तर तीन ते पाच या वेळेमध्ये आपण जर पाहिलं तर पहा उर्दू, संस्कृत, पाली म्हणजे संस्कृतसारखी जी भाषा आहे ती जर पाहिली तर सत्तावीस फेब्रुवारीला आहे. Arabic, Persian, French, German, Russian, Kannada म्हणजे ती नक्की कोणती आहे ते पहिलं चेक करा, तुमची प्रथम भाषा आहे की द्वितीय आहे. हे संयुक्त अभ्यासक्रमासंदर्भातलं हे वेळापत्रक आहे. आता जे मेन विषय चालू होतात त्याच्यामध्ये आपला फर्स्ट लँग्वेज आणि तृतीय भाषा म्हणजे थर्ड लँग्वेज म्हणजे इंग्लिश मीडियम, सेमी आणि मराठीवाल्यांचा जो पेपर आहे, दोन्हीही इंग्लिशचे पेपर जर आपण पाहिले तर एक मार्च दोन हजार पंचवीस शनिवारी या दिवशी आहे. अकरा ते दोन या वेळेमध्ये तुमचा इंग्लिशचा पेपर होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो तयार राहा. त्यानंतर जर पाहिलं तर तीन मार्चला द्वितीय व तृतीय भाषा त्याच्यामध्ये हिंदी. त्यानंतर आपण जर पाहिलं तर संयुक्त अभ्यासक्रमामध्ये हिंदी संयुक्त अकरा ते दोन या वेळेमध्ये होईल. त्यानंतर डायरेक्ट पाच तारखेला तुमचा जो कंबाईन पेपर आहे, पहा इथे सगळ्यांना बऱ्याच जणांना आपण जर पाहिलं तर गणित आणि अंकगणित, तर गणित हा जवळपास सर्वांनाच असतो. बीजगणित भाग म्हणजे त्याला आपण गणित भाग एक असं म्हणतो, ग बीजगणित किंवा मॅथमॅटिक्स पार्ट वन अल्जेब्रा, तर अकरा ते एक या वेळेमध्ये होणार आहे पाच मार्च रोजी. दुसरा जो पेपर असणार आहे तो जे अपंग विद्यार्थी आहे, दिव्यांग आपण म्हणतो त्यांना, तर दिव्यांग विद्यार्थ्यांना अंकगणित हे थोडंसं कमी हार्डनेसचं असतं, म्हणजे हार्डनेस त्याचा कमी असतो. त्यानंतर सात तारखेला जर पाहिलं तर जिओमेट्रीचा पेपर आहे, भूमिती गणित भाग दोन पार्ट टूचा पेपर आहे, अकरा ते एक वेळेमध्ये दोन दिवसाचा गॅप आहे. त्यानंतर सात तारखेनंतर तीन दिवस दिवसांचा मध्ये गॅप आहे, म्हणजे सात आठ नऊ आणि दहा तारखेला तुमचा पेपर आहे science and technology part one विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एकचा. त्याच वेळेसला आपण जर पाहिलं तर फिजिओलॉजी हायजीन शरीरशास्त्र आरोग्यशास्त्र यांचा पेपर त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर जर पाहिले तर दहावीचा पेपर पुन्हा बारा तारखेला आहे विज्ञान भाग दोनचा, science and technology part two विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन अकरा ते एक वेळ एक वेळेमध्ये असेल. त्यानंतर पंधरा मार्चला पेपर होईल अकरा ते एक वेळेमध्ये सोशल सायन्स सामाजिक शास्त्र भाग एक, त्याच्यामध्ये इतिहास व नाग इतिहास व राज्यशास्त्र हिस्ट्री आणि पॉलिटिकल सायन्स पंधरा मार्चला आहे. सोशल सायन्समध्ये आपण जर पाहिलं तर सतरा मार्च दोन हजार पंचवीसला सामाजिक शास्त्राचा पेपर आहे, त्याच्यामध्ये पेपर टू जिओग्राफी, पेपर दोन भूगोलाचा पेपर असणार आहे सतरा मार्च दोन हजार पंचवीसला आणि तो शेवटचा पेपर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण रेकॉर्ड जर पाहिले तर भूगोलाला खूप अशा सुट्ट्या असायच्या, परंतु आता पंधरा तारखेनंतर लगेच सतरा तारखेला त्या ठिकाणी पेपर आहे, त्यामुळे सर्वांनी व्यवस्थित तयारी करा. आपल्या चॅनेलवरती संपूर्ण व्हिडिओज आपण तयार करून दिलेले आहेत आणि तुमचा अभ्यास पंधरा डिसेंबरनंतर मी तुमच्यासाठी काही लाईव्ह महत्त्वाची घेणार आहेत, त्या लाईव्हला देखील सर्वांनी जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेलवरती क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा. सर्वांना all the best, thank you so much.